माझ्या इथं पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची कमतरता असतेवेळी केवळ राजकीय मायलेज घेण्यासाठी कोणतरी आमचे लोकप्रतिनिधी जातात, कर्नाटकमध्ये बसतात. कर्नाटकमध्ये कोणाशी बसतात? जगदीश शेट्टारांशी. जगदीश शेट्टार आज काय करू शकणार आहेत? काही अधिकार नाही त्यांच्याकडे. आणि धरणं बांधणार, आम्ही पाणी बेळगावला देणार. अरे तुम्ही आमदार चंदगडचे आहात की बेळगावचे आहात? अगोदर तुम्ही चंदगडला काय पाहिजे आहे ते बघा. चंदगडच्या माणसाच्या आशा आकांक्षा पुरवा आणि मग तुम्ही बेळगावचा विचार करा. हा केवळ एक आमच्या आमदारांनी केलेला केविलवाना प्रयत्न आहे, जेणेकरून मी काहीतरी करतो हे दाखवायचं. ह्या केविलवाना प्रयत्नाला आपली जनता बळी पडणार नाही. इथं ज्या मूलभूत गरजा आहेत, एक साधं हॉस्पिटल नाही आपल्या इथं. तुम्ही मोठ्या मोठ्या लाखो कोटीच्या गोष्टी करताय, एक पाच पंचवीस पन्नास कोटीचं हॉस्पिटल तुम्हाला आणता आलं नाही आणि तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी प्लीज करू नका. माझे तुम्हाला विनंती आहे की काहीतरी लोकांना उपयोगी पडेल असं काहीतरी करा. केवळ ते करण्यासाठी मी राजकारणाच्या रंगणात उतरत आहे.